पक्षातल्या विरोधकांमुळेच माझ्या पतीचा जीव गेला असा गंभीर आरोप वरोऱ्याच्या आमदार प्रतिभा धानोरकर यांनी केला. धानोरकर चंद्रपुरातून लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत, मात्र त्यांची उमेदवारी अजून निश्चित झालेली नाहीये. यावरून त्यांनी काँग्रेसच्या अंतर्गत विरोधकांवर अत्यंत गंभीर आरोप केले.
आमच्या पक्षात अनेक लोक आहे की जे माझा विरोध सतत खासदार साहेब गेले तेव्हापासून करत आहे. या विरोधामुळेच आज माझ्या नवऱ्याचा सुद्धा जीव त्यांनी घेतला आणि माझ्याही मागं ते लागून आहे. पण एक जीव गेला, आता दुसरा जाणार नाही याची काळजी मी घेईल आणि हे करत असताना नक्कीच पक्षाचे जे ध्येय धोरणं आहे, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो अंतिम निर्णय राहील. आता ज्या चुकीच्या अफवा फैलवत आहे ते काँग्रेसमध्ये असणारे काही भाजपच्या पेरोलवर जे लोक आहे काँग्रेसमध्ये तेच या चुकीच्या अफवा फैलवत आहे, जे स्वतः भाजपमध्ये जाणार आहे. जे स्वतः भाजपमध्ये जात आहे ते वारंवार सांगतात की काँग्रेसमध्ये आहे ते भाजपमध्ये जाणार, भाजपच्या तिकिटावरती लढणार. पण असल्या चुकीच्या अफवांना बळी कोणीही पडू नये. मी काँग्रेसच्या खासदाराची बायको आहे, मी विद्यमान काँग्रेसची आमदार आहे आणि मी लोकसभासुद्धा काँग्रेसच्याच तिकिटावरती लढणार आहे. त्यांचा निरोप होता म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही स्वतःहून काही मुंबईला गेलो नाही. आणि भेटीदरम्यान एकंदरीत या लोकसभेची परिस्थिती कशी राहील, या लोकसभेत मताचं विभाजन कसं केलं जाईल, या सगळ्या गोष्टीवरती सविस्तर अशी चर्चा आमची त्यांच्याशी झाली. आणि कुठलंही आश्वासनाचा विषय या ठिकाणी नाही, कारण शेवटी ही काँग्रेस आहे, वेळेपर्यंत काँग्रेसमध्ये कुठलाही निर्णय होत नाही.